त्या कारखान्याच्या नोकरीचा आमिष तो तुमच्यावरती, कॉन्ट्रॅक्टचा आमिष, अरे नल्लाय सगळं. तुम्ही उभा राहा स्वाभिमान म्हणून भ्रष्टाचार विरोधात, अन्यायाविरोधात आणि या गलथान कारभार विरोधात, तरच तुम्हाला बरं वाटेल. मला माहित आहे तुमचं आतून मन खात असेल, तुम्हाला कोणीतरी सांगत असेल की ह्याला थटव त्याला थटव. येड्यानो, असा थटून हा विशाल मोहिते थटत नसतो. भले भले वादळ अंगावरती घेतलेत, तुमचं हे झाटभरचं वादळ आहे, याला मी भाव पण देत नसतो. अरे बऱ्याच संकटाचा सामना करून ॲडव्होकेट विशाल मोहिते या ठिकाणी आलाय. त्यामुळे माझ्या फांद्या कापण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या समर्थकांना कसल्याही प्रकारचं आमिष दाखवून किंवा काहीतरी वेगळं सांगून माझ्यापासून परावृत्त करू नका, कारण की ते जाणकार आहेत. माझ्याकडे अंधभक्त म्हणून जॉईन नाही झाले, ते डोळसपणे ॲडव्होकेट विशाल मोहिते या खंबीर आवाजाबरोबर आहेत. ते लाचार म्हणून किंवा नोकरी भेटेल म्हणून किंवा कॉन्ट्रॅक्टचा एक तुकडा मिळेल म्हणून माझ्याजवळ आले नाहीत, तर त्यांना माहिती आहे हा गावाच्या भल्यासाठी लढतोय, हा अन्यायाविरुद्ध लढतोय, हा भ्रष्टाचाराविरुद्धचा बुलंद आवाज आहे आणि या गावचं काहीतरी चांगलं करणार आहे म्हणून ते माझ्या बरोबर आहेत. आणि जे गेले आणि जे आहेत तुकड्यासाठ्यांनो, गुलामांनो, तुम्ही लाचार राहा, माझं काही म्हणणं नाही, परंतु मला नाहक त्रास करू नका, नाहीतर मी किती वाईट आहे हे तुम्हाला माहित आहे आणि चांगल्यांनाही माहित आहे मी किती चांगला आहे. त्यामुळे माझ्यापासून सावध राहा, विशेषतः माझ्या कार्यकर्त्यांकडून, समर्थकाकडून आणि मित्र परिवाराकडून जास्त सावध राहा. तुम्ही प्रत्येक बोललेली गोष्ट माझ्याकडून येते, मी दुर्लक्ष करतोय, कारण की भुंकणारी कुत्री रस्त्यावरतीच असतात हो. तुमची किंमत तेवढीच. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्यामुळे अशा कुत्र्याकडे पाहून आम्ही थांबत नसतो. हत्तीने जर विचार केला प्रत्येक कुत्र्याला उत्तर द्यायचं तर तो त्याच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे मला बरंच रोज कानी पडतंय, वकील साहेब असे म्हणाले, दादा ते तसे म्हणाले. मी त्यांना एकच म्हणतो, आपण हत्तीच्या भूमिकेत आहोत, आपण चालत राहायचं. कुत्र्यांचं काम आहे भुंकणं, ते भुंकणारच, कारण त्यांचा तो धंदा आहे, स्वाभाविक स्वभाव आहे. त्यामुळे तू भुंकू नको असं आपण म्हणायचं का? बिलकुल नाही. मी सर्व भुंकणाऱ्या कुत्र्यांना म्हणणं जरूर भुंका, तुमचा तो धंदा आहे, त्यासाठीच तुम्ही पगार घेता, त्यासाठीच तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता, त्यामुळे त्यासाठी तुम्ही फी माफी करता, हा तुमचा स्वभाव आहे. पण आपला स्वभाव रॉयल आहे, चालत राहणं आपलं काम आहे, आम्ही चालतच राहणार. त्यामुळे भुंकणाऱ्या कुत्र्यांना माझ्या मनोपूर्वक शुभेच्छा. नऊ तारीख लिहून ठेवा, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळी यायचं आहे झेंडा चौकात उपोषणाला. मी तिथे बसणार आहे. कोणाची म्याय व्हायली का बघतो मला अडवायची. धन्यवाद.